त्रेतायुग संपून द्वापरयुग सुरू झाले होते. श्रीकृष्ण द्वारकेत राज्य करत होते. एकदा नारद मुनी देवांच्या दरबारात उपस्थित होते. तेथे गरुड आणि सुदर्शन चक्र यांच्यात एक चर्चा सुरू होती. देवांच्या दरबारात गरुड गर्वाने म्हणाले, या विश्वात माझ्यापेक्षा वेगवान कोणीच नाही. मी श्री विष्णूंचे वाहन आहे. मी सर्व लोकांमध्ये सर्वोच्च आहे. सुदर्शन चक्रही हसून म्हणाले, गरुड, तू वेगवान असशील, पण मी परम शक्तिशाली आहे. मी एकदा सुटलो तर कोणीही मला थांबवू शकत नाही. मी स्वतः श्री विष्णूंचे अस्त्र आहे, परम विनाशकारी. नारद मंद स्मित करत म्हणाले, गर्व झाला वाटतं दोघांनाही. पण एक आहे जो तुमचा गर्व सहज मोडेल. गरुड आणि चक्र दोघेही एकदम म्हणाले, कोण? हनुमान. नारद म्हणाले, तो एक वानर. गरुड उपहासाने म्हणाले, तो शक्तिशाली असेलही, पण माझ्याशी तुलना? सुदर्शन चक्रही म्हणाले, आम्ही विष्णूंचे सेवक, रामभक्त हनुमान माझ्याशी स्पर्धा करू शकत नाही. नारद म्हणाले, ठीक आहे, मग स्वतः भेटून पहा त्याला. हनुमान हिमालयात ध्यानमग्न होते. त्यांच्या अंगावर सूर्यकिरण पडत होते. ते राम नाम जप करत होते. तेव्हा आकाशातून गरुड आणि सुदर्शन चक्र आले. गरुड म्हणाले, हनुमान, आम्ही आलो आहोत तुला एक लहानशी परीक्षा द्यायला. हनुमानांनी डोळे उघडत शांत हसत त्यांच्याकडे पाहिले. स्वागत आहे दोघांचं. तुम्ही श्रीहरीचे सेवक म्हणजे माझ्यासाठी पूज्य, पण परीक्षा माझी? चक्र म्हणाले, हो, आम्ही पाहू इच्छितो तू आमच्या समोर कसा टिकतोस. हनुमान म्हणाले, ठीक आहे, पण मी कोणाशी युद्ध करत नाही. जर हे तुम्हाला गर्व मोडण्यासाठी हवं असेल तर तुम्ही तयार आहात का? गरुड आणि चक्र हसले. त्यांना वाटलं हनुमान भीत आहे. हनुमान उभे राहिले. त्यांनी केवळ डोळे बंद केले आणि राम नाम असा जप केला. तेवढ्यात गरुड त्यांच्या दिशेने विजेसारखा झेपावला, पण त्याच्या पंखात एकदम जडपणा जाणवला. तो वर उडताच एका अदृश्य शक्तीने त्याला खाली ओढलं. तो कोसळला आणि ओरडला, हे कसं शक्य आहे? माझं शरीर हलत नाहीये. सुदर्शन चक्र फिरत हनुमानांवर झेपावलं, पण जसा तो जवळ गेला तसतसा त्याचा वेग मंद होत गेला आणि हनुमानाच्या समोर पोचल्यावर तो थांबला. त्याचं फिरणं थांबलं. चक्र थरथरत म्हणालं, माझ्या गतीला कोणीही अडवू शकत नाही, पण मी हनुमानासमोर निष्क्रिय झालो आहे. हनुमान डोळे उघडत म्हणाले, हे माझं सामर्थ्य नाही, हे रामनामाचं सामर्थ्य आहे. मी कोण आहे?
एक वानर, पण रामाच्या सेवेत राहून सर्व विश्व झुकतं. गर्वाने तुम्ही स्वतःला मोठं समजलं, पण भक्ती आणि नम्रता यांच्यासमोर सामर्थ्यही गुडघे टेकतं. गरुड आणि चक्र दोघेही हनुमानाच्या चरणी वाकले. गरुड म्हणाले, हे पवनसुत, आम्ही गर्व केला, पण आज कळलं, सेवा हीच खरी शक्ती आहे. चक्र म्हणाले, तुझं रामावरचं प्रेम, तुझी निस्वार्थ भक्ती हाच खरा विजय आहे. हनुमान त्यांना उचलतात आणि म्हणतात, आपण सारे श्रीहरींचे दास आहोत. कुणी मोठं कुणी लहान नाही. जिथे अहंकार नाही तिथेच ईश्वर असतो. त्या दिवसापासून गरुड आणि सुदर्शन चक्र अधिक नम्र झाले. त्यांनी गर्वाचा त्याग केला आणि हनुमानासोबत एक नवा आदरभाव जोपासला. नारद मुनी आकाशातून पाहत होते आणि मंद हसत होते. शक्तीने काही मिळतं, पण नम्रतेने सर्व मिळतं.